नमस्ते भारत, आपण बघत आहात WH news. मी विजय खवसे. आज होळीचा दिवस आहे आणि होळीच्या पर्वावर सर्व WH न्यूजच्या दर्शकांना WH न्यूजतर्फे हार्दिक शुभकामना आहे. संध्याकाळी होळी जळणार आहे आणि मोठ्या उत्साहानं हा सण महाराष्ट्रात साजरा करण्यात येतो आणि दुसऱ्या दिवशी धुलीवंदन असते आणि धुलीवंदनाच्या दिवशीसुद्धा लोक एकमेकांच्या अंगावर रंग टाकतात आणि आज जे आहे रात्री होळी दहन होणार आहे. पण मात्र होळी दहन करतेवेळी आपण सावधानी बाळगली पाहिजे. कुठल्याही प्रकारचं जे आहे सामाजिक वातावरण बिघडू नये यासाठी सुद्धा सर्व समाजातील लोकांनी एकत्रित येऊन हा होळीचा सण साजरा केला पाहिजे. आणि महत्त्वाचं म्हणजे उद्याचा म्हणजे पाडव्याचा दिवस, धुलीवंदनाचा दिवस, तो अत्यंत महत्त्वाचा दिवस असतो, कारण त्या दिवशी एकमेकाला रंग लावून तो सण साजरा करत असतो. पण यामध्ये जे आहे बरेचसे जे युवक आहे, म्हणजे समाजामध्ये राहणारे जे लोक आहे ते जे आहे या दिवसाचं वेगळं महत्त्व समजतात. म्हणजे दारू सेवन करणे, त्या याच्यामध्ये भांग मिळवणे, ह्या सगळ्या गोष्टी होत असतात. मात्र या गोष्टीपासून जरा सावधान राहा. यावेळी मोठ्या प्रमाणात दारूचं सेवन मोठ्या प्रमाणात केल्या जातं. ही एक मोठी एक म्हणजे बेकारच बाब म्हणावं लागणार आहे. आणि यामधून जे आहे जे झगडे उत्पन्न होतात, समाजामध्ये जे वाद निर्माण होतात, कुठल्याही वादाला बळी न पडता हा सण तुम्ही साजरा केला पाहिजे. वाडीमध्ये जे आहे वाडीचे PI जे आहे राजेश तटकरे साहेब यांनी जे आहे एक शुभेच्छा सुद्धा दिली आहे आणि दुसरीकडे जे आहे होळीच्या पर्वावर जे आहे धुलीवंदनाच्या दिवशी जे हुडदंग घालतील अशांना मात्र त्यांनी कडक ताकीद सुद्धा दिलेली आहे. आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो की वाडीमध्ये जवळपास जे आहे आत्तापर्यंत 30 जे असे जे आहे गुन्हेगार त्यांना तडीपार केलेला आहे. जवळपास 14 ज्या गुन्हेगारांना आहे त्यांनी एक नोटीस जारी केलेली आहे की कुठल्याही प्रकारचं जे होळीच्या दिवशी धुलीवंदनाच्या दिवशी जर हुडदंग घालून जर वाद केला तर मात्र त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येणार आहे, ही सुद्धा ताकीद दिलेली आहे. आणि होळीचा सण सगळ्यांनी एक सामाजिक सण साजरा करून तो साजरा करावा. कुठल्याही समाजामध्ये तेढ निर्माण होणार नाही असा रंग कुठल्याही एकमेकाच्या अंगावर शिंपडू नका.
साधा एक टीका लावून तुम्ही होळीचा सण साजरा करू शकता. आणि दुसरी गोष्ट, आम्ही WH न्यूजच्या माध्यमातून तमाम आमच्या दर्शकांना सुद्धा सांगतो की होळीचा दिवस साजरा करा आणि एक सामाजिक दिवस म्हणून तुम्ही साजरा करा. कुठल्याही प्रकारचे जे रंग आहे, जे केमिकलचे रंग येतात आजकाल, ते खूप मोठे घातक असतात, त्या रंगापासून तुम्ही सावध राहा. केवळ एक टीका लावा आणि होळीचा दिवस साजरा करा. सर्वच जाती धर्माच्या लोकांनी एकत्रित येऊन हा उत्सव तुम्ही साजरा करा. पण मात्र जर समजा हुडदंग घालत असाल तर मात्र ते मग नागपूर शहरामध्ये कुठेही असो त्याची कारवाई मात्र करतील. जे आपापल्या पोलीस स्टेशनमधले जे काही कोणी PI असतील ते सुद्धा कारवाई करतील. आपण कारवाईपासून वाचण्यासाठी जे आहे अशा प्रकारचा हुडदंग कुठेही मचवू नका, कारण जेणेकरून आपल्यावर कारवाई होईल. आणि शक्यतोवर जे आहे आपल्या घरामध्ये राहूनच परिवारामध्ये जो आहे हा सण जर साजरा केला तर सगळ्या परिवारासोबत सुद्धा एक तुम्हाला आनंद घेता येईल. आणि दारूच्या सेवनापासून ज्या भांग जे मिळवतात त्याच्यापासून आपण सावध राहा आणि होळीचा सण तुम्ही साजरा करा. आता यावरच जे आहे वाडीचे ठाणेदार PI राजेशतटकरे साहेब काय म्हणाले ते आपण ऐकूया.
जय हिंद. जय हिंद. मी वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेश तटकरे, वाडी पोलीस स्टेशन. सर्वप्रथम सर्व वाडीतील नागरिकांना मी होळीच्या आणि धुलिवंदनच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आज दिनांक 13 मार्च रोजी होळी आणि उद्या धुलिवंदनचा कार्यक्रम आहे. सर्वजण आणि हा जो उत्सव आहे तो आनंदाने आणि उत्साहाने साजरा करावा, परंतु उत्साहाने साजरा करताना यामध्ये कोणत्याही प्रकारचा कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याची दक्षता घेणं ही प्रत्येकाची वैयक्तिक जबाबदारी आहे. जर अशा प्रकारची कोणतीही घटना घडल्यास त्याच्यावरती योग्य ती कायदेशीर आणि कडक, जास्तीत जास्त कडक कारवाई करण्यात येईल याची सगळ्यांनी नोंद घ्यावी. आपण वाडी हद्दीतून आतापर्यंत 30 गुन्हेगारांना तडीपार केलेला आहे. तसंच होळीच्या अनुषंगाने काल 14 लोकांना तात्पुरते कलम 144 CrPC प्रमाणे तात्पुरती तडीपारीची कारवाई केलेली आहे. तरी अशा प्रकारचा कोणताही गुन्हेगार किंवा ज्याची गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे असा कोणताही गुन्हेगार जर कोणत्या प्रकारचं चुकीचं कृत्य करत असेल किंवा आपल्यासमोर येत असेल तर त्याबाबतची माहिती त्वरित वाडी पोलीस स्टेशनला किंवा डायल 112 या नंबरवरती कॉल करून द्यावी. त्याप्रमाणे योग्य ती कारवाई करण्यात येईल.
हा आनंदाचा सण आहे, उत्साहाचा सण आहे, तो त्या पद्धतीने साजरा झाला पाहिजे आणि त्याला कोणत्याही प्रकारचं यापूर्वी कधी गालबोट लागलेलं नाही आहे आणि या आता आणि यापुढेही गालबोट लागणार नाही याची दक्षता सगळे वाडीमधील नागरिकांनी घ्यावी ही विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मित्रांनो, तुम्ही ऐकलं ना वाडीचे ठाणेदार राजेशतटकरे साहेब काय म्हणाले ते. तर नक्कीच वाडी शहरामध्ये जे आहे होळीच्या पाडव्याला म्हणजेच धुलीवंदनाच्या दिवशी असा कुठलाही गैरप्रकार जर कोणी केला तर त्याच्यावर मात्र कडक कारवाई होण्याची शक्यता आहे. तर नक्कीच व्हिडिओ बघणाऱ्यांना तुम्ही सुद्धा सावध राहा आणि वाडी शहरामध्ये जे आहे धुलीवंदन जे करत असता खेळत असाल तुम्ही तर बिलकुल सावधानीतेने करा. दारूचे सेवन कुठेही करू नका आणि दारू पिऊन वाहन चालवू नका, कारण बरेचसे आपण बघतो की दारू पिऊन सुद्धा वाहन चालवतात, त्यामध्ये सुद्धा अपघात होण्याची शक्यता होते. अशा वेळेस मात्र जर तुम्ही कोणासोबत वादविवाद घाला ते जर ठाण्यामध्ये जर तक्रार गेली तर नक्कीच त्यावर मात्र कडक कारवाई झाल्याशिवाय राहणार नाही. वाडीच्या सर्व दर्शकांना आणि WH न्यूजच्या 4,80,000 सबस्क्राईब आमच्या दर्शकांना WH news कडून होळीच्या हार्दिक हार्दिक शुभकामना आहे. बघत राहा WH news, like करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.